अरे कमेंट दिसत नव्हत्या, का बंद केलं मयुरीताई? कमेंट दिसत तुम्ही कोणीच कमेंट करत होतात. कमेंट करा, कमेंट करा बोलत ताई चल मला, ताई मला चटका बसला ग. हो काय? कसं काय चटका बसला? ओके, कमेंट दिसतच नव्हत्या मला. आता दिसतात का कमेंट्स? हो आता दिसत आहेत. निलेश कमेंट कर, निलेश कमेंट कर. कोणीच कमेंट करायला तयार नाही. चपाती करत होते. हो काय? नीट लक्ष देऊन चपात्या करायच्या. लक्ष कुठं होतं तुझं? <laughs> चटका बस मला बघ किती चटके बसलेले आहेत हाताला. हे बघ, हे सगळे चटकेच आहेत. किती कमेंट्स केल्या दिसत नव्हत्या तुला. हो काय? ताई सो सांसों में बोल बेताबी है, आंखों में हैरानी, इस दिल के पन्नों पन्नों पर सिर्फ तेरी ही कहाणी है. फक्त ताईसाठी जेवण झाले का ताई? पाऊस आहे का ताई? हो पाऊस आहे ना. तुमचं सगळ्यांचं जेवण झालं. देवाने शिक्षा दिली. तुझ्यासोबत बोलत होते मयू होते मयूताई. हो काय? का रे निलेश दादा?
हो. मला त्रास दिला म्हणून शिक्षा दिली. हो, मग नीट बघायचं नाही. चपात्या करताना लाईव्ह थोड्या वेळ शांत ठेवायची, मग चपात्या करायचं. पेरूताई काही पण बोलल्या नसत्या, पण आपनी तुम्ही त्यांना सांगू शकलो असतो ना मी चपात्या करत होते त्यामुळे लाईव्ह. प्रमोद नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. येता आलं नाही ते मी समजू शक घेतलं असतं. ताईने आप आपनी नीट लक्ष घेऊन चपात्या केल्या असत्या तर चटका बसला नसता. ताई जेवण काय बनवले आहे? वरण भात चपाती भाजी आहे. तसं काही नाही समजून घेतलं असतं आपल्याला. गणेश भाऊ शेतात काम दिसते आज. हो, गणेश भाऊ काम असेल. गप्प निलेश दादा, गप्प निलेश दादा. चला पटपट कमेंट करा. आशाताई कुठे गेल्या काय माहिती. ज्या आहेत ते बरोबर बोलतो. तो चांदे से मुलाकात होगी. का हसता रे मला दुःख आहे. का हसतो रे मला दुःख आहे, दुखत आहे. निलेश का हसतोस रे? निलेश का हसतोस तू? तिचा हात दुखतोय ना, फोडलाय तर. आता मी काय करू दुखतोय तर?
लेख हवीशी कुठे गेलास रे लेख हवीशी? प्रकाश ताई, तुम्ही मराठी थोडी थोडी बिघडायला लागली आहे, थोडं लागलं वाचन करत जा. कशाला? ताई, तुमची मराठी थोडी थोडी बिघडायला लागली आहे, थोडं वा थोडं लाग चांगलं वाचन करत जा. कमेंट वाचताना होतं असं, ए म मलम लावलाय. आता जसे आहे तसे वाचा बघा आता. ए म मलम लावखला लावखला, बरं काय, अशा कमेंट आहेत. काय करायचं? काही तू अशी काय काही तू अशी काय रागाने बघते, असं वाटतं की तू आम्हाला मारते की काय असं वाटतंय लागलंय. त्यामुळे टायपिंग करायला पण थोडं नाही राहिलं, मोड मूड नाही राहिलं. हे अशा ताई नाही आल्या वाटतं. थोडं फ्रेशमध्ये बोला ना, हसून बोला ना, म्हणजे करायला पण भारी वाटतं. तुम्ही क असं नज तुम्ही असं नजरे काय नजरेने बघता, असं वाटतं की तुम्ही मारता की काय. त्यामुळे प थरथर हात कापतात टायपिंग करण्यासाठी. थोडं फ्रीमध्ये कोण बो बोलत ना ताई. काय कमेंट करता मला काही कळत नाही बाबांनो, काय तुमच्या कमेंट ह्या असल्या. मी नाही येणार मलम लाव लावायला. तायडे मी आले, मी आलोय. तायडे मी आलो. ओके, धन्यवाद. ये ना. जे मनापासून आवडते ते हृदयापासून जपायचे, मग ती मैत्री असो किंवा प्रेम. नाही. सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा रे, सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा. दो चार ऐसी मुलाकात हो. निलेश, कमेंट येऊ दे. निलेश, मगासारखं करू नका, कमेंट येऊ दे.
आशाताई वरती नका बसू या. काय झालं आशाताई? खाली उतरा, सीसीवरून खाली उतरा, वरती नका बसू. काय झालं आरती तुला? लगाते हुए. बाय बाय निलेश दादा. अय्यो हो का ग? बाय बाय, चक्क बाय बाय. बाय. मी येऊ का? हो दादा, येऊ शकता. छान कमेंट करा आणि नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा. तायडे लाईक केला आहे, धन्यवाद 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 लाईव्हला लाईक केल्याबद्दल. मयूरताई एवढ्या कमेंट्स करतोय, कुठं एवढ्या कमेंट्स करतोयस बाबा? अगं आजीला दवाखान्यात ला जायचंय. हो का? तू घेऊन चाललीस का मग? मयूरताई काय केलं जेवायला? वरण भात भाजी चपाती मिरची पापड लोणचं. हो ग. पाऊस आहे का ग तिकडं आरती? निलेश, पाऊस आहे का? जा लवकर, दवाखाना बंद होईल. तिने नंबर लावून ठेवला असेल रे, दवाखाना कसं बंद होईल?
पाटील आलात का? पाटील आता बोला. पाटील उतरली का तुमची? लाईव्हला लाईक करून या पहिले चार नंबर. पाटील लाईव्हला लाईक करून या, मी बोलते मग तुम्हाला. लाईव्हला लाईक करून या. नाही होत. मला वाटलं चालली तू, बरं झालं. पाटील काय म्हणताय मग बोला. तू काय असं करतोयस निलेश आरतीला? बरं झालं चालली गेली. पाटील गेलात का? गायब झालात का? रात्री लय गप्पा हाणत होतात. ए निलेश कमेंट कर की बाबा. निलेश कमेंट कर की. कमेंट दिसत नाही का रे?